न्यूज ट्वेंटी फोर घडामोडी श्वास चालू घडामोडींचा आयफोन महाग वाटतोय चला मग मायफोन मध्ये सगळ्यांसाठी जबरदस्त डील्स अहिल्यानगरच्या लोकांना आता ऑनलाईन ऑर्डरची गरजच नाही मायफोन मध्ये येऊन डील करा अहिल्यानगरमध्ये शॉपिंगचा नवा अड्डा सजला अभिजित शहा यांच्या मायफोन या अत्याधुनिक मोबाईल स्टोअरचे आज जल्लोषात उद्घाटन पार पडले शहरातील मोबाईल प्रेमींसाठी हे स्टोअर म्हणजे स्वर्गच माननीय आमदार संग्राम भैया जगताप यांच्या शुभ हस्ते आणि मान्यवरांच्या उपस्थितीत हा सोहळा पार पडला खरेदीसाठी ग्राहकांनी अक्षरशः गर्दी केली आणि धमाकेदार ऑफर्सचा लाभ घेतला आयफोन असो की वन प्लस किंमत अशी की पाहून बोट तोंडात घालाल अशा भन्नाट ऑफर्सने ग्राहकांचा उत्साह शिगेला पोहोचला शॉप नंबर दोन तीन मुकुंद आयकॉन टिळक रोड वाडिया पार्क समोर असलेल्या या स्टोअर मध्ये अत्याधुनिक स्मार्टफोन आणि अॅक्सेसरीजचा खजिना खुला करण्यात आला तुम्ही अजूनही विचार करताय चला मग मोबाईल घ्या पण माय फोन मधूनच टिळकरोड परिसरामधील आज नवीन व्यावसायिक उपक्रम या ठिकाणी अभिजित शाह यांच्या आज सुरू झालेला आहे माय फोन या नावाने एक मोठ मोबाईल फोन स्टोर त्यांनी नगरकरांच्या सेवेमध्ये आज उपलब्ध केले आहे निश्चित आपण पाहतो की आता जसं डिजिटल वर्ल्ड होत चाललेला आहे टेक्नॉलॉजीचा सा एक चांगल्या प्रकारे लोक आपल्या व्यावसायिक कामाकरता उपयोग करून घेतात अनेक सिक्युरिटीच्या हिशोबाने असेल अनेक गोष्टींकरता मोबाईलचा वापर होतो तशा प्रकारे एक स्मार्ट वर्ल्ड आपण सातत्याने ऐकत असतो तर त्याच्याकरता एक मोबाईलच्या चांगल्या प्रकारच्या सुविधा या देखील उपलब्ध कराव्या लागतात त्याच्याच माध्यमातून सातत्याने नवीन नवीन टेक्नॉलॉजी ती सातत्याने मोबाईल मध्ये येत असताना पाहायला मिळते आणि म्हणून एकाच दुकानामध्ये कुठेतरी माय फोन या नावाने नवीन एक स्टोर उद्घाटन आज त्यांनी अभिजित शहा यांच्या पुढाकार न झालेलं आहे आणि निश्चितच येणाऱ्या काळामध्ये चांगल्या प्रकारची भरावी ते घेतील नवीन ब्रँड त्यांनी डेव्हलप केलं आहे आणि एका मध्ये अनेक वेगवेगळ्या कंपनीचे मोबाईल अनेक वेगवेगळे व्हरायटीजचे मोबाईल हे आपल्याला एकाच स्टोरमध्ये आपल्याला मिळणार आहे आणि त्यांना एक दुसरा या सगळ्या क्षेत्रामधला अनुभव आहे आणि त्यांनी एक मोठं पाऊल या क्षेत्रामध्ये टाकलेलं आहे मनापासून त्यांना मी या व्यावसायिक उपक्रमा करता हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो आजच आपल्या या नवीन मायफोन शो रूमचं उद्घाटन अहिल्यानगरचे लाडके आमदार संग्राम भाई जगताप यांनी केलेले तर पूर्ण नगरकारांना आवाहन करतो की आपण सगळ्यांनी आपल्या या स्टोअरला व्हिजिट करावी आणि आपल्या सर्व मोबाईल बद्दल तुम्हाला चांगली माहिती आणि चांगल्या सुविधा इथे मिळतील इंग्लिश बोला फ्लुएंट कारण सोबत आहे प्रॉमिनंट उत्कृष्ट इंग्लिश बोलण्यासाठी आजच संपर्क करा एट सिक्स ट्रिपल झिरो ट्रिपल झिरो सिक्स नाईन